नमस्कार. एका ज्योतीत परवाच्या दिवशी मालविका वाटवे नावाची पृथ्वीवरची एक छोटीशी ज्योत एकरूप झाली. मात्र तिचा प्रकाश, तिच्या प्रकाशात उजळून निघाले अनेक जीव, विद्यार्थी, सहशिक्षक आजही म्हणतील की छे, बाई गेल्यात कुठे? त्यात आमच्या मनात तशाच आठवणीच्या रूपात साठलेल्या आहेत, रुजलेल्या आहेत. एवढंच नव्हे तर मला वेळोवेळी त्या साथ करतात. उदाहरणार्थ माझ्या बाबतीत बोलायचं झालं तर मी कशी फारशी शाळेत न बोलणारी, पण बाईंच्या निरोप समारंभाला मी अशी सुरुवात केली होती, काही बोलायाचे आहे पण बोलणार नाही आणि देवाजीच्या राऊळात भक्ती तोलणार नाही. अगदी तेच भाव माझ्या आजही बाईंच्याबद्दल मनात आहेत. बाईंच्याबरोबर अनेक वर्ष काम करण्याची मला संधी मिळाली, खूप काही शिकता आलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला असं वाटते बाईंच्याबरोबर NDAला केलेल्या ट्रिप्स, नाशिकला केलेल्या ट्रिप्स, तिथलं बघितलेलं हॉल ऑफ फेम, त्याच्यानंतर मला वाटते आम्ही डहाणूला, पालघर त्या एरियातही ट्रिपला बरोबर गेलो होतो. बाईंनी पेशवे पार्कमध्ये बसून मुलांना घातलेली कोडी, ह्या सगळ्या आठवणी तशान तशा जाग्या आहेत. त्याचबरोबर महिला संघाच्या अभ्यंकरबाई, घाटेबाई आणि पार्ले टिळकमधून मी आणि बाई आम्ही कॉम्प्युटर लिटरसी प्रोजेक्टच्या ह्याच्यासाठी गेलो होतो, ट्रेनिंगसाठी गेलो होतो IIT पवईला. तिथे बाईंचा मला पाऊण महिना खूप छान सहवास मिळाला. एकदा गंमत झाली, खूप पाऊस पडत होता आणि आम्हाला आत काय चाललंय कळत नव्हतं. जेव्हा आमचं ट्रेनिंग संपलं, बाहेर आलो, तेव्हा आम्हाला कळलं की सगळा ट्रान्सपोर्ट बंद झालेले आहेत, बसेस बंद झालेल्या आहेत. आणि मग आम्ही चौघींनी चक्क एका टेम्पोमध्ये बसून प्रवास केला. त्यानंतर परत आल्यानंतर बाईंनी त्याचा खूप छान उपयोग मॅनेजमेंटसाठी केला, स्कूल मॅनेजमेंटसाठी केला. अर्थातच या सगळ्याचं फलित, खरं तर बाई तशा फारशा खूप बोलणाऱ्या नाहीत, मोजकंच, नेमकं आणि अगदी ॲप्रोप्रिएट बोलणाऱ्या. त्यांची एकूणच देहबोली, त्यांचं चालणं वागणं इतरांवर छाप पडणारं आणि या सगळ्याचं फलित म्हणून त्यांना राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. त्याही वेळेला मला असं आठवतंय, कसं माहिती नाही, पण माझ्याकडे अशा काही गोष्टी चालत आल्या की ज्याच्या साह्याने मी टिळक, सगळ्यांना आठवत असेल जुन्या विद्यार्थ्यांना, टिळकांच्या पुतळ्याजवळचे दोन्ही ब्लॅकबोर्ड्स मला खूप छान सजवता आले. मला खूप आनंद झाला की बाईंच्या या पुरस्कारामध्ये एक छोटासा कौतुकाचा भाग मला निभावायला मिळाला. खरं बघायला गेलं तर अशा असंख्य गोष्टी. मात्र आज मी जी काही आहे, काही वेळेला असं होतं पाय थबकतात, असं वाटतं सारं काही थांबवावं आता कुठेतरी, हे काही समाजाला पडलेलं नाही आहे. अशा वेळेला निराशेच्या ठिकाणी मला बाईंचं ते पत्र आठवतं, त्यांच्या स्वभावाप्रमाणे अगदी 4 ओळीचं लिहिलेलं, शाळेच्या लेटरहेडवरचं, अगं लवकर शाळेत ये, अनेक विनायक तुझी वाट बघतात. मला असं वाटतं की ते 4च शब्द पण माझ्या आयुष्याशी शिदोरी बनले. आणखीन काय बोलू बाई मी.
तुम्ही माईकवरून केलेला, जेव्हा आपण पहिल्यावर चंद्रयान यशस्वी झालं तेव्हाचा तो कार्यक्रम आजही आठवतो. खूप खूप तुम्ही आम्हाला सगळ्यांना देऊन गेलात. खरं तर माझ्याकडे जशा ह्या आठवणी खास, तशा प्रत्येकाकडे अशा खास आठवणी असतील आणि त्या आठवणींच्या रूपाने तुम्ही आमच्या मनात सतत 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 ज्योतीप्रमाणे तेवत राहाल. तुम्हाला मनापासून श्रद्धांजली. तुम्ही फक्त गणित आणि विज्ञानाच्या शिक्षक कधीच नव्हतात, तर विद्यार्थी घडवायचे आणि नेशन बिल्डिंग हे प्रमुख ध्येय आहे हे कधीही न विसरणारी पार्ले टिळक विद्यालयाची विद्यार्थिनी, शिक्षिका आणि मग मुख्याध्यापिका सुद्धा होतात. म्हणूनच तुम्हाला मनापासून श्रद्धांजली.